मुलींच्या सुरक्षिततेसह आत्मविश्वासपूर्ण आणि सर्वांगीण विकासासाठी राबवण्यात येणाऱ्या ऑपरेशन प्रस्थान उपक्रमाअंतर्गत नेर इथं 2 दिवसीय व्यापक प्रशिक्षण कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली.
या कार्यशाळेत नेर येथील English high school, Shivaji high school, Jijamata कन्याशाळा, जीवन विकास विद्यालय, एलिगंट स्कूल यासह शाळा आणि महाविद्यालयांमधील एकूण 787 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कार्यशाळेदरम्यान विद्यार्थिनींना स्वसंरक्षणासाठी कराटे, सायबर सुरक्षा, व्यसनमुक्ती, वाहतूक नियम, नागरी शिस्त, महिला संबंधी कायदे तसंच किशोरवयीन आरोग्य अशा विविध विषयांवर मार्गदर्शन करण्यात आलं. तर कार्यक्रमाच्या समारोपीय सत्रात जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या अध्यक्षतेत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर काही विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केलं. विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात आतापर्यंत 9000 मुलींना ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत प्रशिक्षण देण्यात आलं आहे.